ही दोनच घ्यायची आहे. गळा खोली समोरच्या साईडसाठी 7 आहे, डीप नेक आहे समोरचा. कपड्यावर आपण प्रिन्सेस कटचं माप टाकत आहोत आणि खालच्या साईडला हा नेक असा पसरतो. डीप चौकोनी गळा घेतलेला आहे, बघू शकता. याप्रमाणे आखायचा आहे. पूर्ण उंची टाकलेली आहे 14, आर्म होल 5.5च घेतलेला आहे. नंतर असा गोलाकार देऊन घेतला आहे. 14 उंची आहे. खालच्या साईडला बरोबर असं प्रिन्सेस कटचा टक्ससाठी 3.5 इंच, वरती 4 इंच. शोल्डरपासून हा टक्स 9.5 ते 10 इंचाच्या अंतरावर आला पाहिजे, त्यासाठी हा पॉईंट आर्म होलच्या ठिकाणी इकडे जोडून द्यायचा आहे. अशा पद्धतीने प्रिन्सेस कटचं माप टाकायचं आहे. समोरचा भाग हा प्रिन्सेस कट घेतलेला असल्यामुळे खाली 1 इंच टक्स देण्यासाठी या ठिकाणी 1 इंच असं सरळ जायचंय, नंतर या इकडे असा आकार द्यायचा आहे. आता कट करून घ्यायचंय. अशा पद्धतीने व्यवस्थित माप टाकून घ्यायचंय, कट करायचंय. अशा पद्धतीने कट झाल्यावर समोरचा भाग आपल्याला बंद ठेवायचा आहे. हा याप्रमाणे असं बंद ठेवायचं आहे. शोल्डर आपल्याला छोटं घ्यायचं आहे, त्यासाठी गळ्याकडून तर आपल्याला शोल्डर कमी करता येत नाही, म्हणजे गळा जास्त घेऊन आपलं शोल्डर कमी होऊ शकत नाही, तर आर्महोलच्या साईडने आपल्याला कट करावं लागते. या अशा पद्धतीने हा खूप महत्त्वाचा पॉईंट आहे. व्हिडिओ पूर्ण बघत चला, कारण त्यामध्ये महत्त्वाचे जे पॉईंट असतात ते जसं जसं कटिंग होती तसं त्या त्याप्रमाणे सांगितले जातात. तर हे शोल्डर छोटं घेण्यासाठी या साईडने आर्महोलच्या साईडने असं 2 इंचाचं घेऊन आर्महोलच्या साईडने इकडे येऊन कट करायचंय. तर अशा पद्धतीने हा गळा कितीही डीप घेतला तरी उतरत नाही मग, त्यामुळे.